हरे कृष्णा. आज प्रातःकालीन भागवत कक्षामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण यातील श्लोक क्रमांक 7 ते 9 मध्ये गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होणारे परम ज्ञान, भागवत मधून आत्मसाक्षात्काराची वाटचाल या विषयांवर आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भगवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्णा. क्रमांक 7 ते 9 पर्यंत स्कंद पाचवा सर्व कारणांचे कारण स्कंद दुसरा बघणार आहोत. स भवान अचरत घोरम
स भवान् अचरत् घोरं
यत्तपः सुसमाहितः
यत्तपः सुसमाहितः
तेन खेदयसे नः त्वं
तेन खेदयसे नः त्वं
पराशंकां च यच्छसि.
पराशंकां च यच्छसि.
एतत् मे पृच्छतः सर्वं
एतत् मे पृच्छतः सर्वं
सर्वज्ञः सकलेश्वर.
सर्वज्ञः सकलेश्वरः.
विजानीहि यथा एव इदं
विजानीहि यथा एव इदम्
उदय अनुशासितः.
अहं बुद्धे अनुशासितः.
ब्रह्मा उवाच.
ब्रह्मा उवाच.
सम्यक कारुणिकस्य इदं
सम्यक् कारुणिकस्य इदं
वत्सते विचिकित्सितम्
वत्सते विचिकित्सितम्
यत् अहं चोदितः सौम्य
यत् अहं चोदितः सौम्य
भगवत वीर्यदर्शने.
भगवद्वीर्यदर्शने.
स भवान अचरत घोरम यत्तपः सुसमाहितः तेन खेदयसेन त्वं पराशंकं च यच्छसि. एतत् मे पृच्छतः सर्वं सर्वज्ञ सकल ईश्वर विजाने यथा एव इदम् अहं बुद्धे अनुशासित. ब्रह्मा उवाच सम्यक कारुणकस्य इदं वत्सते विचिकित्सितं यत् अहं चोदितः सौम्य भगवत वीर्यदर्शने. भाषांतर. सृजनाच्या बाबतीत इतके सामर्थ्यशाली असूनही तुम्ही योग्य रीतीने केलेल्या कठोर तपस्येचा विचार करता तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी अस्तित्वात असू शकेल याचे आम्हाला आश्चर्य वाटते. हे तात, तुम्ही सर्व ज्ञाने सकलेश्वर आहात, म्हणून मी ज्या विचारणा केल्या आहेत त्या सर्वांचे विश्लेषण करावे, म्हणजे तुमचा शिष्य या नात्याने मी ते समजू शकेन. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, हे वत्स नारद, सर्वांप्रती माझ्यासहित दयाळू असल्याने तू सारे प्रश्न विचारित आहेस, कारण सर्वशक्तिमान भगवंताच्या सामर्थ्यांविषयी विचार करण्यास मी प्रेरित झालो आहे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 7 ते 9 समजण्याचा प्रयत्न करत आहोत. 7व्या श्लोकात आपण जर ऐकलं असेल तर त्याच्या अगोदर नारदांनी ब्रह्मदेवांना काही प्रश्न विचारले ते दुसऱ्या आणि चौथ्या श्लोकामध्ये. त्याविषयी त्यांनी परत याच्यामध्ये काय म्हणताय नारद ब्रह्मर्षींना म्हणजे ब्रह्मांना काय म्हणतात ते की मला तर असं वाटतंय की तुम्ही सर्व काही सामर्थ्यशाली आहात सृजन करण्याच्या बाबतीत, म्हणजे निर्मिती करण्याच्या बाबतीत, सृष्टीची निर्मिती करण्यामध्ये. आणि परंतु तुम्हाला मी जेव्हा बघतोय की तुम्ही इतकी कठोर तपश्चर्या करताय तर माझ्या मनात शंका येते. याच्यामध्ये आता त्यांना शंका आलेली, ती शंकाचं निरसन करण्यासाठी ते त्यांना विचारत आहेत की तुमच्यापेक्षा सुद्धा कोणी श्रेष्ठ असू शकतं का, याचं मला आश्चर्य वाटत आहे. असं त्यांनी या 7व्या श्लोकामध्ये आपली शंका प्रदर्शित केली आहे. तर 8व्या श्लोकात ते म्हणतात ते त्यांना दोन उपाध्यांनी सर्वज्ञ आणि सकलेश्वर, की तुम्ही सर्व काही जाणणारे आहात आणि सकलेश्वर म्हणजे सगळ्यांचे ईश्वर आहात तुम्ही, सगळ्या सृष्टीचे, सगळ्या मानव जातीचे, सर्व योनींचे, सगळ्या ब्रह्मांडांचे सुद्धा ईश्वर आहात तुम्ही. तर मी ज्या काही शंका म्हणा किंवा काही प्रश्न विचारले त्या सर्वांचं तुम्ही सविस्तरपणे मला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार. मी तुमचा एक शिष्य आहे, शिष्य या नात्याने गुरु जसं शिष्याला सर्व काही सांगतात त्याच्यापासून काही लपवून ठेवत नाही. आपल्याकडे जेवढं काही ज्ञान असेल ते सगळं गुरु आपल्या शिष्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. तर ते या ठिकाणी सुद्धा नारद तेच म्हणतात की तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करून शिष्य या नात्याने तुम्ही मला सगळं काही जे जे प्रश्न मी विचारले त्यांची उत्तरं द्या आणि मी काय शंका उपस्थित केली त्याचं पण समाधान करून द्या. मग या सगळ्यांना जे आपण 1 पासून 8 पर्यंतच्या श्लोकांमध्ये पाहिलं त्या विषयी ब्रह्माजी आता उत्तर द्यायला सुरुवात करताय. आता 9व्या श्लोकामध्ये ब्रह्माजी काय म्हणतात आहे, ते खुश झाले, ते त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतात आहे, अरे छान छान छान, तुम्ही मला जे का विचारलं ते केवळ मलाच नव्हे तर पूर्ण मानव जातीच्या कल्याणाकरिता तुम्ही विचारलेलं आहे आणि त्यामुळे मला सुद्धा काय मिळालेलं आहे, प्रेरणा मिळाली की जे सर्व शक्तिमान भगवंत आहेत त्यांच्या सामर्थ्याविषयी मी सुद्धा विचार करावा, हे याची मला प्रेरणा मिळाली आहे असं या श्लोका म्हणते सांगतात. आणि मग पुढे ते एक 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 प्रश्नाचं उत्तर देत जातील, ते आपण क्रमशः बघण्याचा प्रयत्न करूया, ऐकण्याचा प्रयत्न करूया. आतापर्यंत जे सांगितलं 7व्या 9 श्लोकांमध्ये जी चर्चा झाली ब्रह्मदेवांची आणि नारद मुनींची, त्याविषयी आपल्याला प्रभूजी सोप्या भाषेमध्ये सुंदर रीतीने सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण.
पाहायला गेलो आपण, विस्तृत माहितीचा हा सारांश आहे. भक्ती मार्गातील मूलभूत भक्ती तत्वे यामध्ये स्पष्ट होत आहेत. विशेषतः गुरुची भूमिका, भक्ताच्या जिज्ञासेचे महत्व आणि भागवतांच्या अध्ययनाचे अनन्य महत्व इथे स्पष्ट होतं. आता खऱ्या गुरुची ओळख आणि श्रीकृष्णाचे सर्वोच्चत्व हे यातून आपल्याला सगळ्यात आधी समजायला पाहिजे. नारद मुनींनी ब्रह्माजींना सर्वोच्च मानलं होतं, परंतु जेव्हा त्यांनी ब्रह्माजींना तप करताना पाहिलं, ते घोर तपः, तिथे शब्द येतो घोर तप करताना पाहिलं, तर त्यांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही एवढं तप का करता? तुमच्या कोणी जास्त पेक्षा जास्त कोणी श्रेष्ठ आहे का? तर गुरु म्हणजे भगवान असा भ्रम कधीही ठेवू नये. गुरु हे भगवत समान मानले जातात, पण ते भगवान नसतात. भगवान श्री कृष्ण हे सर्वोच्च आहेत. त्यांना देव व्हायचं म्हणून कोणत्याही प्रक्रियेतून जाण्याची गरज नाही. तर नारद मुनींनी प्रथम ब्रह्माजींना श्रेष्ठ मानले, तर ब्रह्माजी देखील कोणत्या तरी श्रेष्ठाला पूजा करत असल्याचे पाहून त्यांना शंका आली की सर्वोच्च व्यक्तीला कोणतीही पूजा करण्याची किंवा इतर कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नसते, परंतु इथे माझे पिता कोणाची तरी पूजा करताय, कोणावर तरी अवलंबून आहे, म्हणजे त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीतरी असू शकत. आणि म्हणून तो प्रश्न खूप महत्वाचा ठरतोय. सहा प्रश्न नारदजींनी आधी विचारले होते आणि त्याच्यानंतर ही शंका मधला सातवा प्रश्न आला. सहा प्रश्न काय होते? यत रूपम, की ही जी काही दुनिया आपल्याला पाहायला मिळते त्याचे सिमटम्स काय आहेत. नंतर यत अधिष्ठान, ते कोणाच्या रक्षणाखाली आहे. यत सृष्टम, ती कशी निर्माण झाली. यत संस्थम, याचं कोण पालन पोषण करतं. यत परम, हे कोणावर अवलंबून आहे. आणि यत हे कशाने बनलं आहे. आणि त्याच्यानंतर ब्रह्माजींचं सगळं काही वाहवाह केल्यानंतर त्यांनी आता हा प्रश्न उपस्थित केला. आणि म्हणून मग हे प्रश्न आला मनात, म्हणून मग ते लगेच म्हणतात की हे पिता, तुम्हाला तर सर्व काही ज्ञात आहे, असं होऊ शकत नाही की तुम्हाला काही माहित नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही विचारलं त्या सगळ्यांचं उत्तर तुम्ही.
आणि इथून आपल्याला काय सुरुवात होते? गुरु शिष्य परंपरेची. की परंपरेतून ज्ञानप्राप्ती कशी महत्वाची. खरं आध्यात्मिक ज्ञान श्रीकृष्णांपासून ब्रह्माजींना, ब्रह्माजींपासून नारद, नारदजींपासून व्यास, असं शिष्य परंपरेने खाली उतरतं. विज्ञान कधीही केवळ तर्काने मिळत नाही, ते श्रवणाने शुद्ध गुरुच्या मुखातूनच मिळते. आणि परंपरेबाहेरील व्याख्या ही भ्रमजनक आणि अपूर्ण असते. गुरु शिष्याचा संबंध केवळ औपचारिकतेपुरता नसून तो शुद्ध अधिष्ठानावर असतो. योग्य गुरुची ओळख अर्थात शुद्ध वर्तन, आत्मनियंत्रण, नम्रता आणि शास्त्रानुसार आचरण. तसं नसेल तर गुरु आणि शिष्य दोघेही फसवणूक करणारे आणि फसवले गेलेले असतात. आणि म्हणून हे परंपरा जी आहे ती खूप महत्वाची आहे. पण याच्यात ज्ञान असं जस्ट ओके तिथे मी गेलो, ऐकलं म्हणजे मिळालं असं होत नाही. हा, त्यासाठी गुरुचं समाधान आणि आत्मज्ञानाचं रहस्य याचा संबंध आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरुचे समाधान मिळवणे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे अत्यावश्यक आहे. केवळ विद्वत्ता किंवा वाचनाने नाही, तर सेवाभाव, आदर, आध्यात्मिक गुरुच्या आज्ञेचे खरे ज्ञान मिळू शकते. गुरु सेवा व समर्पण सगळ्यात महत्वाचं आहे. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. भगवद्गीतेत स्वतः भगवान श्री कृष्ण चौथ्या अध्यायातील 34व्या श्लोकात आपल्याला हे समजवतात की विनय, जिज्ञासा आणि सेवा या मार्फतच ज्ञान मिळते. आणि ज्ञान ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः, ज्याने स्वतः तत्वाचं दर्शन घेतलेलं आहे अशा ज्ञानी गुरुकडूनच प्राप्त होऊ शकते. श्वेताश्वेतर उपनिषदामध्ये 6व्या अध्यायातील 23व्या श्लोकात गुरु संतुष्ट झाल्यावरच खरे ज्ञान उगम पावते हे आपल्याला पाहायला मिळते. तर इंद्रिय निग्रह नसलेला गुरु हा फसवणूक करणारा असतो आणि त्याचा शिष्य देखील फसतो. आणि म्हणून आपण सावधगिरी बाळगायला पाहिजे. योग्य ज्ञान जे कृष्णापासून परंपरा सुरू झालेली आहे तिथेच आपल्याला मिळू शकतं. आणि ह्या ज्ञानाचं जे स्रोत आहे कलियुगासाठी ते भगवान कृष्णांचं ग्रंथावतार अर्थात श्रीमद् भागवतम आहे.
आणि म्हणून तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला श्रीमद भागवतमचे वैशिष्ट्य देखील समजवतात की भागवतम हे श्रीकृष्णाचं साहित्य स्वरूप अवतार आहे, ते भगवंतांपेक्षा वेगळं नाही. अर्थ, काम, मोक्ष नसून केवळ भक्ती व परमेश्वराच्या लीला आहेत. म्हणून हे परमार्थिक अमृत ते पुन्हा पुन्हा ऐकून कधी कंटाळा येत नाही. आणि जो यांचं सेवन करतो, रसास्वादन करतो, त्याची शुद्धी सुनिश्चित असते. भक्तीचं बीज रोपण आणि भक्तिलताचं वाढ हमखास हो. आणि म्हणूनच भक्तांचे सुद्धा स्वभाव विशेष असतात. शुद्ध भक्त सतत भगवंतांचे गुणगान करत राहतात. भगवंतांविषयी प्रश्न विचारले गेले की उत्साहित होतात. त्यांना केवळ स्वतःला ज्ञान मिळणे नको असते, तर ते इतरांपर्यंत पोहोचवायला हवे असे त्यांना वाटते. हीच खरी प्रचार वृत्ती. आणि म्हणून तर तुम्ही किती लोकांना हे व्हिडिओ ऐकल्यावर परत लिंक पाठवत राहताय, फॉरवर्ड करत राहताय, कारण श्रीमद भागवतम या सर्व समस्यांवरचा उपाय आहे. श्रीमद भागवतम सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक समस्यांवर संपूर्ण उपाय आहे. कृष्णाविषयी प्रश्न उत्तर हेच आत्म्याचे समाधान करणारे आहे. ज्याला श्रीकृष्णाची खरी ओळख होते तो सर्व ज्ञानाच्या मुळाशी पोचतो आणि श्रोते हो भवसागरातून मुक्त होतो. तर आजच्या श्लोकांचा निष्कर्ष एवढाच की भगवान श्रीकृष्णाला जाणण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे शुद्ध शास्त्र आणि परंपरेतील गुरु यांच्याकडून श्रवण. भागवतम पूर्ण शुद्ध आणि अत्युच्च आध्यात्मिक ग्रंथ आहे. भक्तांनी त्याच्या वाचनात, श्रवणात, प्रचारात रत राहून आध्यात्मिक सिद्धी साधावी. आध्यात्मिक प्रगतीसाठी शुद्ध आत्मनियंत्रित परंपरेमध्ये स्थित असलेल्या सत्यगुरूची सेवा व आज्ञापालन, तसेच त्यांना परमेश्वर समजून नाही तर परमेश्वराचे कृष्णाचे प्रतिनिधी मानून आदर देणे, सेवा करणे हे अत्यावश्यक आहे. त्यामुळेच प्रभुपादजी आपल्याला सांगतात की सदैव भक्तांच्या संगतीत राहा, ग्रंथांचे पठण करा, कमीत कमी 16 माळा जप करा, केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन करा, विग्रहांची सेवा करा, भक्तांची, गुरुची, कृष्णाची सेवामध्ये स्वतःला रत करून घ्या आणि पहा कसं हृदय परिवर्तन होतं आणि आपला श्रीकृष्ण प्रेम प्राप्तीचा मार्ग सुकर होतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.